भीमा कोरेगाव येथील 206व्या शौर्य दिनानिमित्त शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी नागपूर येथील भीमसैनिकांनी मशाल रन रॅली काढली आहे. दीक्षाभूमी नागपूर येथून गुरुवारी सायंकाळी ही रॅली भीमा कोरेगावसाठी निघाली आहे. डे नाईट मशाल रन व रन टू मशाल भीमा कोरेगाव अशा प्रकारे रॅली आहे. अखंड मशाल तेवत ठेवत रॅलीत सहभागी भीमसैनिक रात्रंदिवस न थांबता पुढे जात आहेत. ही मशाल रॅली शुक्रवारी सकाळी 7 वाजता अमरावतीमध्ये पोहोचली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात युवा नागपूरचे भीमसैनिक आणि भीम ब्रिगेड संघटना, बोधिसत्व युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून ही मशाल रॅली भीमा कोरेगाव 500 शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी पुढील प्रवासासाठी रवाना झाली.
नमो बुद्धाय, जय भीम. भीमा कोरेगाव शौर्य दिन 206वे वर्षगाठनिमित्त आम्ही नागपूरचे भीमसैनिक भीमा कोरेगावच्या 500 शूरवीरांना एक अनोखी मानवंदना द्यायला जात आहोत. आमचं डे नाईट मशाल रन आहे, रन टू मशाल भीमा कोरेगाव. तर आम्ही हे युवकांना प्रेरित करण्यासाठी करत आहोत. आजकालचे युवक सोशल मीडियावर जास्त हे असतात, अभ्यासात लक्ष नसतात किंवा आपली हिस्ट्री माहीत नसते त्यांना. आम्ही त्यांच्यासाठी हे करत आहोत आणि आम्हाला वाटते की आतापर्यंत आम्ही नागपूरवरून निघालो काल सायंकाळी 4 वाजता आणि आता अमरावतीला सकाळी इरविन चौकला आता पोचलो आहे 8 वाजता जवळपास आम्ही इथे आहो आता. तर आम्हाला वाटते की मधात जितका सपोर्ट झाला, खूप लोकांचा सपोर्ट मिळाला मधात आणि खूप लोकांनी म्हणजे जोश पण दाखवला, तसंच पुढेपर्यंत होत राहील भीमा कोरेगावपर्यंत. आज सायंकाळी आम्ही जवळपास अकोल्याच्या जवळपास पोहोचणार आहोत. आमचं 8 लोकांचं टीम आहे आणि 4-5 लोकं मॅनेजमेंट टीममध्ये आहेत. आम्ही सरळ आता इथून अकोल्यासाठी रवाना होणार. अकोल्यात आमचा सायंकाळी एक प्रोग्राम आहे, तिथे आम्ही जवळपास 5-6 वाजता अकोल्यात राहणार. भीमा कोरेगाव आम्ही जवळपास 10 वाजता 31 तारखेला रात्री आणि 12 वाजता मेन मानवंदना असते शौर्यस्तंभाला, त्यावेळी आम्हाला मानवंदना द्यायची आहे.
तुमचं नाव?
माझं नाव मयूर मेश्राम.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.